नमस्कार, मी रवींद्र जाधव, जनतेचा बुलंद आवाज जनताराज न्यूज चॅनलमधून स्पेशल ग्राउंड रिपोर्टमध्ये आपलं स्वागत करीत आहेत. आता आपल्यासोबत गांधी सर आहेत. आजच्या शुभ दिनानिमित्त हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याबद्दल आपण त्यांनाच विचारूया.
जय श्रीराम. नमस्कार. आज आपल्या या 525 वर्षानंतर होत असलेल्या राम मंदिराचं प्राणप्रतिष्ठेनिमित्त हे औचित्य साधून जुळे सोलापुरातील सर्व नागरिकांना या इथं मोठ्या स्क्रीनवरती लाईव्ह सगळं दाखवण्याचं प्रयोजन आज करण्यात आलेलं आहे. तर <clears throat> सगळ्या जणांनी उत्स्फूर्त इथं यायचं आहे, या एक आगळ्या वेगळ्या सोहळ्याचा आनंद घ्यायचा आहे. या ठिकाणी भजनी मंडळं आहेत, या ठिकाणी तसेच लहान मुलांच्या स्वरूपात राम, लक्ष्मण, सीता, हनुमान अशा वेशभूषेमध्ये ते आता थोड्या वेळात येणार आहेत इथे. याचबरोबर 11 कारसेवकांचा सत्कार केलेला आहे, ज्यांनी हे मंदिर होण्यासाठी फार मोठ्या प्रमाणावर परिश्रम घेतले 1992 साली. अशा 11 कारसेवकांचा पण आपण या इथं सत्कार करत आहोत. आपणही सगळेजण या, सहभागी व्हा, या अनमोल क्षणांचा आनंद घ्या.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आपल्यासोबत आता माजी नगरसेवक विश्वनाथ बेंद्रे सर आहेत. थोडी माहिती त्यांच्याकडनं घेऊया. कार सेवक म्हणजे काय आता नेमकं?
हा उल्लेख अनादिकालापासून सगळ्या ठिकाणी होत गेलेला आहे. वास्तविक कर सेवा हा विषय अशा पद्धतीचा हा शब्द आहे, परंतु वेगवेगळ्या ठिकाणच्या चाललेल्या आणि भाषामधल्या ह्या सगळ्या संस्कृतीतनं आलेला आणि थोड्या फार प्रमाणामध्ये अपभ्रंश झालेला कारसेवा, करसेवा हा कारसेवामध्ये रूपांतरित झाला. विशेषतः गुरुद्वारामध्ये करसेवा होत असताना, म्हणजे ते शीख समाजामध्ये तिथं गुरुद्वारा स्वच्छ केलं जातं, तिथं त्याला कारसेवा म्हणतात. तेव्हा अशा पद्धतीनं कारसेवा आहे.
तुम्ही ज्यावेळेस अयोध्येमध्ये गेले होते, त्यावेळेसचा अनुभव कसा वाटला तुम्हाला?
एकूण दोन वेळेला अयोध्येला जाण्यासाठी मी इथनं सोलापुरातनं निघालो.
किती जण निघाले होते तुम्ही टोटल?
इथनं जवळजवळ नाही का दोन ते तीन रेल्वे भरलेल्या होत्या सोलापुरात.
सोलापूरमधून.
आणि पहिल्यांदा जो मोठ्या प्रमाणावर हत्याकांड झालं मुलायमसिंग यादव यांच्या मुख्यमंत्रीपदावर असताना, फार मोठ्या प्रमाणात झालेलं होतं आणि आम्हाला सगळ्यांना अटक केली, थांबवलं आणि झाशीमध्ये असणाऱ्या एका मोठ्या कॉलेजमध्ये अटक करून सगळ्यांना ठेवलं.
जात असताना पहिल्यापासून ते दुसऱ्या वेळेपर्यंत सुद्धा एक अनुभव असा आला की रामलल्लाची भक्ती ही इतकी मोठ्या प्रमाणावर सगळ्या घराघरात शिरलेली होती की आमचे पाय गरम पाण्याने धुण्यापासून ते मालिश करण्यापर्यंत लोकांनी ही कारसेवा म्हणजे श्रीरामाच्या अयोध्येत चाललेल्या ह्या कारसेवेला आपण अशा पद्धतीनं सेवा दिली तर आपल्याला पुण्य लागेल, अशा पद्धतीची एक लोकांची धारणा झालेली होती. आणि त्याला साधा कामगार असू दे किंवा उद्योगपती असू दे आणि सगळ्या ठिकाणचं मध्यमवर्गीय असू दे, हा सगळा वर्ग त्यामध्ये सामील झालेला होता. घराघरातनं खाद्यवस्तू देण्यात येत होत्या सगळ्यांना, इतका चांगल्यापैकी असं पाहुणचार सगळ्या ठिकाणी होत होता. पण झाशीमध्ये ज्यावेळेस आम्हाला पकडलं आणि आत ठेवलं त्यावेळेस असा अनुभव आला की त्यानंतर संचारबंदी लागू केली आणि पोलिसांनी 2 दिवस कोणालाही डबे दिले नाहीत, कुठलं नव्हे, उपाशी ठेवलं गेलं. आता लोकांना सुशिकता होती, गप बसलो आम्ही. नंतर मग त्यांनी आणलं जेवण, ते जेवण असं होतं की कोळशाचे तुकडे, वाळू आणि असे वेगळ्या वेगळ्या याच्यातमध्ये ते अन्न एकत्रित झालेलं जे सांडलेलं होतं ते सगळं त्यांनी आम्हाला वाटायला आणि खायला दिलं.
या आनंदमय क्षणी तुम्हाला काय वाटतं? आज किती वर्षापासून आपण ह्या क्षणाची वाट पाहत होतो?
हा क्षण कधी ना कधी येणारच होता.
आज सर्वीकडे अजून बघतोय प्रभू रामचंद्राचा ध्वज दिसतोय पूर्ण आपल्या देशामध्ये आनंदमय वातावरण, एकदम घरोघरी एक प्रकारची दिवाळी दसरा जसा साजरा करतोय त्याप्रमाणे मोठ्या उत्साहात सण साजरा केला जात आहे.
सुमारे 30 ते 31 वर्षानंतर आज अयोध्येचं भाग्य उजळलं. प्रभू रामचंद्र मंदिरामध्ये विराजमान होत आहेत पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते. आणि सगळ्यात नाही का एक आमच्या दृष्टीनं समाधानाचा भाग असा आहे की भाजपचे पंतप्रधान आणि तिथं असणारे जे मुख्यमंत्री योगी हे सगळे नाही का भाजपमय देशच सगळा आज भाजपमय झालेला आहे. आणि इतका आनंदाचा सोहळा सगळ्या ठिकाणी असताना आम्हाला अभिमान वाटतो की ह्या सगळ्या घटनांमध्ये आम्ही साक्षीदार होतो आणि स्वतःही आम्ही सामील झालेलो होतो. आणि ही धारणा जी आमची झालेली आहे ते आम्हाला त्या मृत्यूचं भय नव्हतं, कोणत्याही प्रकारचं मार खाण्याची शक्यता असल्याचं भय नव्हतं. आम्ही सगळ्या प्रकारची तयारी ठेवून ते तिकडे गेलेलो होतो. ज्या दिवशी आम्हाला पाहायला मिळालं की अनेक लोक तिथं मृत्यू पहिल्या या घटनेमध्ये मृत्यू आमच्यासमोर होत आहेत, पोलीस मारतायत, तरीसुद्धा लोक नका तशाही पद्धतीमध्ये जात होते. साधू लोकांची एक मोठी गाडी त्यामध्ये आत भरलेले सगळे साधू, वर टप्पा बसलेले सगळे साधू, असे प्रकारे जो 150 ते 200 साधू आणि चालवणारे साधू हे सगळे जे सगळे एकत्रित नाही का कार सेवेसाठी म्हणून आलेले होते. त्यांनी इतक्या जोराने गाडी आणली, पोलिसांचा बंदोबस्त आणि हे ते सगळं ओढवला आणि सरळ नाही का त्या मशिदीमध्ये त्यांनी घातला. आत गोळ्या घालून बऱ्यापैकी सगळ्या ठिकाणी इतक्या लोकांना नाही का त्यांनी त्रास दिला पोलिसांनी, तिथे गोळ्या घालून सगळ्यांना मारलं. आता हे सगळ्यानंतर एक कॅसेट आलेली होती, घराघरातनं पोचलेली होती, लोकांनी पाहिली. पण दुसऱ्या वेळेस मात्र नाही का हे कोणत्याही प्रकारचे अशा पद्धतीने झालं नाही. कल्याणचे मुख्यमंत्री होते. आम्ही ज्यावेळेस यशस्वी झालो, सुरुवातीला
म्हणजे दिवस आपण जी वाट पाहत होतो त्या क्षणाला, म्हणजे क्षणाचा अंत झाला म्हणायचा आणि आनंदाचा जो उत्सवाचा
म्हणताय आपण आनंदाचा, पण ज्या वेळेस तिथं घटना घडली त्यावेळेस असं वाटत होतं की ह्या घटनेमध्ये पुढं येणारा भविष्यकाळ हा कसा नाही का किती धोकादायक असेल किंवा आनंदाचा असेल. पण सगळ्या भय आणि हे बाजूला ठेवून आम्ही चांगल्यापैकी नाही का ते सगळ्यामध्ये सामील झालो. आमच्यासमोर ज्यावेळेस ढाचा पडला गेला त्यावेळेस सगळ्यांना लक्षात आलं की आता इथं थांबावं जास्त नाही का, आपण तिथं थांबलो म्हणजे गर्दी आहे, कार्य जवळजवळ 5 लाख कारसेवक तिथं आलेले होते आणि या 5.5 लाखांमध्ये एवढा मोठा नाही का आपण विजय मिळवलेला आहे. आम्ही समोर आमच्या समोर नाही का एक साधू आले आणि त्यांनी मूर्ती आणल्या, जोता उभा केला, त्या ठिकाणी पत्रा आणि हे सगळे आजूबाजूला जे होतं ते निवारा घातला, आज रामलालाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली आणि ते नंतर आलेलं जे होतं ते सगळं तयार झालेलं मंदिर जे होतं ते सगळ्याच्या सगळं त्यांनी मिलिटरीच्या ताब्यात दिलं. केंद्र सरकारच्या ऑर्डर आल्या आणि तशा पद्धतीची त्यांनी त्या पद्धतीची त्यांनी तयारी केली आणि त्यांच्या ताब्यात दिलं. ताब्यात दिल्यानंतर मिलिटरीने आपले कातडी पत्ते बाजूला ठेवले, बूट बाजूला ठेवले.
जिसमें कोई कोई ताप ना होता.
सेवा केली जायची. कार सेवेमध्ये भारतातून प्रत्येक शहरातून प्रत्येक गावागावातून वेगवेगळ्या प्रकारून हे सर्व अयोध्येसाठी जायचे आणि त्यांचा एकच नारा होता की अन्यायाचा आपल्यावर झालेला जो अन्याय आहे, भव्य राम मंदिर उभा करण्यामध्ये, भव्य राम मंदिर बघण्यामध्ये या कारसेवकांचं फार मोठं योगदान आहे. मग प्रश्न असा पडतो की हे कारसेवक कोण आहेत? हे केवळ वेगवेगळ्या शहरातून येत आहेत, तर आपल्या सोलापुरातून सुद्धा हजारो कारसेवक त्या ठिकाणी गेलेले होते. आज
दया घना स्वामी राघवा, हे दया घना स्वामी राघवा रामा हे दया घना, रामा हे दया घना, प्रथम कामना.
वाचन करा, वाचन करा.
श्रीराम, जय श्रीराम. जय श्रीराम.
या सुरोशी, या सोमा, या.
जय श्रीराम.
भैया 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 ओ भैया.
जय श्रीराम.
हे झालेलं होतं. जय श्रीराम.
राम जी का मंदिर लगे को, इसके आगे लगे सारा जग भी को. दुनिया की चकाचौंध भूलूं मैं, राम सिया राम ही बोलूं मैं. ओ, दुनिया की चकाचौंध भूलूं मैं, राम सिया राम ही बोलूं मैं. है ना ठिकाना कोई खुशी का, ऐसा तेज छाया मंदिर की छवि का. राम जी का, राम जी का, राम जी का मंदिर लगे को, इसके आगे लगे सारा जग भी को. राम जी का मंदिर लगे को, इसके आगे लगे सारा जग भी को. राम जी का मंदिर लगे को, इसके आगे लगे सारा जग भी को.
श्री रामचंद्र कृपालु भजु मन हरण भव भयदारुणम्. श्री रामचंद्र कृपालु भजु मन हरण भव भयदारुणम्. श्री रामचंद्र कृपालु भजु मन हरण भव भयदारुणम्. नवकञ्ज लोचन कञ्ज मुख कर कञ्ज पदकञ्जारुणं नवकञ्जलोचन कञ्ज मुखकर कञ्ज पदकञ्जारुणं श्रीरामचन्द्र कृपालु भजु दीनबन्धु दिनेश दानव दैत्यवंशनिकन्दनं भजु दीनबन्धु दिनेश दानव दैत्यवंशनिकन्दनं रघुनंदनानंद कंद कोसलचन्द दशरथनन्दनं रघुनंदनानंद कंद कोसलचन्द दशरथनन्दनं श्रीरामचन्द्र कृपालु भजु मन हरण भवभयदारुणम्. शिरमुकुट कुण्डल तिलक चारु उदारु अङ्गविभूषणं शिरमुकुट कुण्डल तिलक चारु उदारु अङ्गविभूषणं आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजित करभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजित करभूषणम् श्रीरामचन्द्र कृपालु भजु मन हरण भवभयदारुणम्. इति वदति तुलसीदास शङ्कर शेषमुनिमनरञ्जनम् इति वदति तुलसीदास शङ्कर शेषमुनिमनरञ्जनं मम हृदय कुञ्ज निवास कुरु कामादिकलदलगञ्जनं मम हृदय कुञ्ज निवास कुरु कामादि कलदलगञ्जनं श्रीरामचन्द्र कृपालु भजु मन हरण भव भयदारुणं नवकञ्ज लोचन कञ्ज मुख कर कञ्ज पद कञ्जारुणं श्रीरामचन्द्र कृपालु भजु मन हरण भव भयदारुणं श्रीरामचन्द्र कृपालु भजु मन हरण भव भयदारुणं श्रीराम श्रीराम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. मला वाटतं जुळे सोलापूरमध्ये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.